नमस्कार काव्यरसिक हो, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या दारी. रसिक हो, प्रेम ही खूप सुंदर आणि पवित्र अशी भावना आहे. प्रेम म्हणजे समर्पण. प्रेमाबरोबर माणसाला त्यागही करता आला पाहिजे, नाहीतर प्रेमाच्या जागी सूड नावाची असुरी वृत्ती जन्माला येते आणि प्रेम प्रेमच राहत नाही. चला तर ऐकूया मग समर्पक प्रेमाची अव्यक्त अशी रचना. शीर्षक आहे अव्यक्त. झाडाच्या ग आडोशाला सखे आठवते का ग तुला, झाडाच्या ग आडोशाला सखे आठवते का ग तुला, जीव तुझ्यावरी जडलेला विचार त्या गुलाबाच्या फुला. झाडाच्या ग आडोशाला सखे आठवते का ग तुला, जीव तुझ्यावरी जडलेला विचार त्या गुलाब फुला. आतुर मी होतो सखे तुझ्या स्वागताला, आतुर मी होतो सखे तुझ्या स्वागताला, न्याहाळीत होतो रंगवणी मनातल्या स्वप्नांना. आतुर मी होतो सखे तुझ्या स्वागताला, न्याहाळीत होतो रंगवणी मनातल्या स्वप्नांना. वाटलं चिंब चिंब पावसात पुन्हा तू यावीस, वाटलं चिंब चिंब पावसात पुन्हा तू यावीस, ओल्या माझ्या मिठीत तू एक रूप व्हावीस. वाटलं चिंब चिंब पावसात पुन्हा तू यावीस, ओल्या माझ्या मिठीत तू एक रूप व्हावीस. याच झाडाच्या ग फांदीला, याच झाडाच्या ग फांदीला बांधूया आपण झुला, याच झाडाच्या ग फांदीला बांधूया आपण झुला, तुझ्या नयनात पाहावा चंद्र नबीचा हसलेला. याच झाडाच्या ग फांदीला बांधूया आपण झुला, तुझ्या नयनात पाहावा चंद्र नबीचा हसलेला. आता तिथूनच जाताना, आता तिथूनच जाताना फिरून आठवते ग मला, आता तिथूनच जाताना फिरून आठवते ग मला, दंगलो होतो तुझ्यात मी पण गंध नव्हता तुला. आता तिथूनच जाताना फिरून आठवते ग मला, दंगलो होतो तुझ्यात मी पण गंध नव्हता तुला. आता उलटुनी वाऱ्यासवे गेली, आता उलटुनी वाऱ्यासवे गेली ती आठवांची पाने, आता उलटुनी वाऱ्यासवे गेली ती आठवांची पाने. नाहीच आता माझे, नाहीच आता माझे काही कुणाकडे गाराणे, नाहीच आता माझे काही कुणाकडे गाराणे. धन्यवाद. माझी ही रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.